कृष्णाजी दामले म्हणजे केशवसुत यांची एक प्रसिद्ध अशी कविता आहे झपूर्झा. झपूर्झा म्हणजे वेडेपणाने जगणे. या झपूर्झा नावाचं पुण्याच्या खडकवासला धरणाच्या बॅकवॉटरला एक मोठं सांस्कृतिक आणि कलेनं स्थापलेलं एक मोठं दालन आहे, एक मोठं संग्रहालय आहे. या संग्रहालयाला आपण भेट देणार आहोत. या संग्रहालयामध्ये महाराष्ट्र कसा होता, भारत कसा होता आणि महाराष्ट्राची जडणघडण कशी झाली हे खूप छान प्रकारे वेगवेगळ्या शिल्पांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या पोर्ट्रेटच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कलाकुसरीच्या माध्यमातून आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. चला तर मग पाहूया झपूर्झा हे सांस्कृतिक दालन.
ज्यावेळेस आपण मुख्य प्रवेशद्वाराला येतो त्यावेळेस तिथे एक छानपैकी रथ ठेवला आहे. या रथाची प्रतिकृती आणि त्याच्या शेजारील जे पोस्टर्स आहेत ते पोस्टर अतिशय अद्वितीय आहेत, असामान्य आहेत, दिसायला अत्यंत देखणे आहेत. आणि बरोबर त्या एंट्रन्सच्या शेजारी थोडीशी बाग फुलवली आणि त्या बागेच्या शेजारी रामशेज किल्ल्याचं एक मोठं पोस्टर्स लावलं. त्याच्या शेजारी तो किल्ला दिवाळीच्या वेळेस काढलेला. मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर खूप मोठी अशी नटराजाची प्रतिमा आपल्याला इथे दिसते. या नटराजाच्या प्रतिमेनं सर्वांचं लक्ष आकर्षिलं जातं. सूर्यचंद्र आणिक तारे नाचत सारे हे प्रेम भरे, खुडीत खपुष्प फिरती जिथे आहे जर जाणे तेथे, धरा जरा निसंगपणा मारा फिरके मारा गिरके, नाचत गुंगत म्हणा म्हणा झपूर झागडे झपूर झागडे. केशवसुतांची ही कविता आपल्याला इथे अतिशय नेटक्या भाषेमध्ये वेगवेगळ्या प्रिंटिंग्सच्या अशा फ्रेममध्ये आपल्याला इथे दिसते. दोन भाषेमध्ये ही कविता ट्रान्सलेट करून या भिंतीवर इथं लावली. या थीमवर आधारित हा संपूर्ण हे जे सांस्कृतिक हे जे भवन आहे ते इथे उभारलं. ही संदूक आहे आणि याच्या पलीकडे हा मोठा असा रांजण आहे. त्याच्या रांजणाच्या आजूबाजूला वेगवेगळे पेंटिंग्स लावलेत. त्याच्या पलीकडं महिषासुराचा वध करताना देवीची प्रतिकात्मक मूर्ती तिथं ठेवली आहे. खूप छान असं हे दालन आहे, नक्की बघा.
झपूर्झा कला दालनामध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला झपूर्झाचं एक दुकान आहे.
या दुकानामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या लाकडांची खेळणी दिसतील, वेगवेगळ्या प्रकारच्या पर्सेस दिसतील. महिलांसाठी थोडेसे दागिन्यांचं एक दालन उजव्या बाजूला आहे. हे जे दुकान आहे त्या दुकानामध्ये वेगवेगळ्या कलाकुसरींनी बनवलेल्या वस्तू भरगच्च भरलेल्या आहेत. तुम्ही जर आलात तर इथून ह्या वस्तू नक्की घ्या आणि तुमच्या दिवाणखान्याची शोभा या वस्तू ठेवून तुम्ही वाढवू शकता. झपूर्झा हे असं ठिकाण आहे की इथे तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही युनिकरित्या बघायला मिळेल आणि युनिक गोष्टीच इथं तुम्हाला खरेदी करायला मिळतील. नक्की या आणि भेट द्या. जुन्या काळामध्ये राजघराण्यातील स्त्रिया जे मेणा वापरायचे तो अस्सल मेणा इथं आपल्याला बघायला मिळेल. याच्यामध्ये राजघराण्यातील राण्या, विविध स्त्रिया या मेण्यातून प्रवास करत असेल. दोन्ही बाजूला जे लांबलचक दांडे आहेत त्याच्यामध्ये भोई लोक हा मेणा उचलून त्या राजघराण्यातील मोठमोठ्या ज्या मानाच्या स्त्रिया आहेत त्यांना वाहून नेण्याचं काम या मेण्याच्या मार्फत होत असेल. 16व्या शतकापासून अगदी 19व्या शतकापर्यंत किंवा 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत सुद्धा जुन्या राजवाड्यांना किंवा जुने जे एखाद्या गावामध्ये वाडे असायचे त्या वाड्यांना जे दरवाजे असायचे ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने अशा पद्धतीने रचना केलेली असायची. हे बघा, जुन्या वाड्यांचा जे प्रवेशद्वार आहे ते सेम प्रवेशद्वार इथं तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याच्या शेजारी जो लाकडी सोफा आहे तो लाकडी सोफा सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल.
भगवान शंकर आणि शक्ती यांचे नृत्य करत असणारी एक खूप छान अशी मूर्ती इथं ठेवली. भगवान शंकरांच्या हातामध्ये जे हरिण आहे ते एक शांतीचं प्रतीक आहे, ते एक करुणेचं प्रतीक आहे. या मूर्तीमधून सुद्धा अनेक असे अर्थ घेतात. जितके अर्थ घेऊ तितके अर्थ कमी आहेत.
झपूर्झाच्या 1 नंबरच्या दालनामध्ये आपण आलो. इथे जी पेंटिंग्स आहेत तुम्ही बघू शकता, ही पेंटिंग्स वेगवेगळ्या पद्धतीची आहेत, वेगवेगळ्या कल्चरचीच पेंटिंग्स आहेत. आणि या पेंटिंगचं वैशिष्ट्य असं आहे की ही जी पेंटिंग्स आहेत, ही जी चित्र आहेत, याच्यावरून तुम्हाला ठरवायचं आहे की या चित्रामध्ये कुठला अर्थ दडलेला आहे. वेगवेगळ्या महान चित्रकारांनी काढलेली ही पेंटिंग्स तुम्ही पाहत असताना तुम्हाला त्यातलं वैविध्य हे निश्चितच आढळून येईल.
वेगवेगळ्या शैलीतली वेगवेगळ्या प्रकारची चित्र आपल्याला इथं पाहायला मिळतील. या चित्रांमधून जो काही बोध होतोय तो बोध बरोबर त्या चित्रांच्या शेजारी तिथं लिहिला आहे. अनेक चित्र आहेत, तुम्ही या स्वतः पहा आणि या चित्रांची तुम्ही मजा घ्या. लहान मुलांना हे खूप आवडेल, लहान मुलं त्याच्यामध्ये रमतील, कारण लहान मुलं ही रंगामध्ये रमलेली असतात. लहान मुलांचं विश्व हे रंग असतं, त्यामुळे तुम्ही येऊन त्यांना दाखवा, त्यांना खूप आवडेल.
महाराष्ट्राला आणि भारताला एक सांस्कृतिक सामाजिक वारसा. महाराष्ट्र कसा घडला, भारत कसा घडला आणि येथील लोकांची जीवनशैली कशी होती, ही जीवनशैली जर पाहायची असेल तर या पोर्ट्रेट्सच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल की भारत, महाराष्ट्र आणि येथील गावं ही कशा पद्धतीने घडलेली आहेत.
झपूर्झामध्ये दिव्यांवर आधारित कल्पक थीम इथे एक आहे. सुरुवातीला प्रवेश केल्यानंतर जसजसं तुमची दृष्टी स्थिर होत जाते तसतसं अंधारातलं चित्र हे तुम्हाला स्पष्ट दिसत जातं. ही एक खूपच एक युनिक अशी कल्पना आहे. आणि या दालनामध्ये आतमध्ये गेल्यानंतर दिव्यांचे वेगवेगळे प्रकार, जेव्हापासून दिव्यांचा शोध लागला आणि जोपर्यंत आपण दिवे वापरू लागलो या कालखंडापर्यंत अनेक दिव्यांचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतील. तुम्ही जर इथे गेलात तर मोठमोठ्या राजे रजवाडे त्यांच्या महालामध्ये जे दिवे लावायचे किंवा अगदी झोपडीमध्ये सुद्धा जे दिवे लावायचे, वेगवेगळ्या गाड्यांमध्ये जे दिवे लावायचे, इंजिन गाडीमध्ये जे दिवे लावायचे, सगळे दिवे तुम्हाला इथं पाहायला मिळतील. एक प्रकारे दिव्यांचा हा खजिनाच तुम्हाला इथं पाहायला मिळेल. हा जो संपूर्ण परिसर आहे याच्यामध्ये दिवेच दिवे आपल्याला पाहायला मिळतील. आपण लहानपणी रात्री घरात लाईट गेल्यावर कंदील लावायचो. या कंदिलांचे प्रकार असंख्य असायचे. या कंदिलांच्या प्रकारामध्ये कशी विविधता आहे आणि हे कंदील काळानुरूप कसे कसे बदलत गेले याचा उत्कृष्ट नमुना आपल्याला इथं पाहायला मिळेल. कंदिलांचे 50च्या वर इथे नमुने मांडलेले आहेत. प्रत्येक कंदिलाची व्यवस्थितरित्या माहिती इथे तुम्हाला दिलेली पाहायला मिळेल.
दिवे पाहिल्यानंतर आपल्याला दिसतात ते जुन्या काळामध्ये ट्रेन्समध्ये जे दिवे यूज करायचे, दिवे वापरायचे, ते वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आणि त्यांची सामग्री आपल्याला पाहायला मिळेल. हे जे पोस्टर आहे त्याच्यासमोर त्या प्रकारचे दिवे आहेत आणि ही युनिक अशी सायकल, जुन्या काळामध्ये ही दिव्याची सायकल कशा प्रकारे त्याची रचना केलेली असायची ती एक आहे. त्याचप्रमाणे जुन्या काळामध्ये वापरले जाणारे जे सिग्नलसाठीचे दिवे आहेत ते आहे. यानंतर प्रभात, प्रभातनी आपल्या आयुष्य हे समृद्ध केलेलं आहे. प्रभातचे जे सर्व चित्रपट आहे जे खूप गाजले, भारतीय सिनेसृष्टीचा उषःकाल इथे झाला, त्या प्रभातने निर्मिलेले सर्व चित्रपटांचे पोस्टर्स इथे आहेत. वेगवेगळ्या दिग्गजांची छायाचित्रे इथे आहेत. प्रत्येक चित्रपटाची विस्तृतपणे माहिती इथे दिलेली आहे. प्रभातचे मुकपट असतील, मराठी भाषेतील पहिला बोलपट असेल, त्याचप्रमाणे प्रभात या चित्रपट संस्थेतील अनेक दिग्गज मान्यवरांची छायाचित्र, त्यांची गाणी, त्यांची माहिती आपल्याला इथं पाहायला मिळेल. प्रभातच्या सर्व चित्रपटांचे सालानुसारही माहिती आपल्याला तिथे पाहायला मिळेल. संत तुकाराम, कुंकू यांसारख्या चित्रपटांची माहिती आपल्याला इथं पाहायला मिळते. संत तुकारामांचा संपूर्ण जीवनपट पोस्टर्सच्या माध्यमातून थोडक्यात इथं मांडलेला आपल्याला पाहायला मिळेल.
मराठी चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांचं अमूल्य असं योगदान आहे, ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टी उचलून धरली, अशा प्रभात चित्रपट निर्मिती संस्थेचे वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स आपल्याला इथं पाहायला मिळतील. वीणा, दिलरुबा, पायाने वाजवायची पेटी किंवा अजून त्या काळामध्ये वेगवेगळ्या म्युझिक इन्स्ट्रुमेंट्स आपल्याला इथं पाहायला मिळतील.
हुसरेलाल भगतराम, सुधीर फडके आणि मास्टर कृष्णराव यांची कविता इथे आहेत.
झपूर्झामध्ये वेगवेगळी दालनं पाहून झाल्यानंतर जर तुम्हाला भूक लागली तर तिथेच त्यांचं एक छानसं रेस्टॉरंट आहे. या रेस्टॉरंटमध्ये अतिशय चांगल्या दर्जाचं गावरान पद्धतीचं जेवण मिळतं. वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, पिठलं, पापड, लोणचं, ज्वारीची भाकरी मिळते. या रेस्टॉरंटच्या शेजारीच निळाशार खडकवासला धरणाचं बॅकवॉटर आहे. त्याच्या शेजारीच हे झपूर्झा मोठं कलादालनं आहेत. वेगवेगळी कलादालनं आहेत, लांब लांब अंतरावर आहेत. तुम्हाला या निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरत असताना एका शांतीची वेगळीच अशी अनुभूती येते. या खडकवासला धरणाच्या शेजारी असलेले हे जे कुडजे गाव आहे, त्या कुडजे गावाला लागूनच हे झपूर्झा आहे. पुण्यापासून, स्वारगेटपासून साधारणतः 20 ते 25 किलोमीटरवर तुम्हाला हे ठिकाण पाहायला मिळेल. या रेस्टॉरंटच्या शेजारीच शिवशंभूचं अतिशय छानपैकी एक मंदिर त्यांनी तिथं उभारलेलं आहे. या मंदिरामध्ये जाऊन आपण शंकराचं दर्शन घेऊ शकतो. त्याच्या शेजारीच जुन्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये लोक कशी राहायची याचं छानसं वर्णन केलेलं एक वाडा आहे किंवा एक छोटंसं घर आहे. अडकित्यांचे प्रकार, त्याच्या शेजारीच जुन्या काळामध्ये लोक कशी राहायची, जुन्या काळामध्ये चालीरीती कशा व्हायच्या, देवधर्म लोक कशी करायची, जुन्या काळामध्ये स्वयंपाकघर कसं होतं याची देखील उत्कृष्ट पद्धतीनं मांडणी इथं केलेली आहे. आपण बघू शकतो जुन्या काळामध्ये इथं स्वयंपाकघर कसं होतं, जुन्या काळामधली भांडी, बाळाला झोपवायचा पाळणा, त्याचप्रमाणे जे गरम पाणी आपण तापवतो ते पाणी तापवायचं भांडं, ज्याच्यामध्ये आंघोळ करतो ते भांडं, त्याचप्रमाणे जी जुन्या काळामध्ये संदुकं असायच्या ती संदुकं, असे वेगवेगळे प्रकार इथं आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे त्याच दालनामध्ये जी मापं होती, जुन्या काळामध्ये जे मापामध्ये बदल होत गेला ती मापंसुद्धा वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला इथे. यानंतर बैलगाडीच्या प्रकारामध्ये कसा बदल होत गेला हे देखील तिथं बैलगाडी मांडून तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे.
जुन्या काळामध्ये चित्रपट ज्या कॅमेराने शूट केले जायचं तो कॅमेरा तिथं आहे आणि त्याच्या शेजारीच जुन्या काळातील आपले दिग्दर्शक, नटनट्या यांचे मोठमोठे पोस्टर्स तिथं लावलेले. महाराष्ट्र स्कूल आर्ट्स अँड गॅलरीतर्फे इथे विविध पोस्टर्स मांडलेले आहेत. या पोस्टर्सच्या माध्यमातून आपली संस्कृती इथे आपल्याला कळते. त्याचप्रमाणे काडीपेटी आणि त्यांचे जे स्टिकर्स आहेत ते कसे कसे बदलत गेले याचंही एक दालन इथे आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर जे दुसरं दागदागिन्यांचं दालन आहे याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची दालनं आपल्याला इथं पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे जे साड्यांचे प्रकार भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये बदलत गेले ते वेगवेगळ्या साड्यांचे प्रकार आणि वेगवेगळ्या साड्या तिथं ॲक्च्युली तुम्हाला पाहायला मिळतील. या साड्यांच्या माध्यमातून आपल्याला हे दालन उलगडलं जाईल.
आज आपण शहरापासून जवळच असलेल्या झपूर्झा या कला दालनामध्ये आलो. जवळपास 18 ते 19 कला दालनं आहेत. ही सगळी कला दालनं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. इथं आल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र काय आहे, महाराष्ट्राची संस्कृतीची जडणघडण कशी झाली, महाराष्ट्राला पारंपरिक वारसा काय आहे, हे सगळं आपल्याला लक्षात येईल. एक दिवस लागतो, एक दिवस या पूर्णपणे महाराष्ट्राच्या संस्कृतीशी एकरूप व्हा, मिसळून जा, छान छान जेवण करा, आपल्या लहान मुलांना घेऊन या आणि हा संपूर्ण परिसर एन्जॉय करा. नमस्कार, धन्यवाद, आभारी आहे तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितलात. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.